अकोल्यात तोष्णीवाल लेआउटच्या त्या गजबजलेल्या रस्त्यावर मोठे झाड कोसळले, पण त्यावेळी त्या ठिकाणी कोचिंग क्लासेसचे शेकडो विद्यार्थी उपस्थित नव्हते. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे, पण मोठे नुकसान या ठिकाणी समोर आले आहे. तोष्णीवाल लेआउटजवळील अकोला अर्बन बँकेच्या समोर मोठे झाड कोसळून नुकसान झाले. या ठिकाणी असलेल्या पाण्याच्या टाकीच्या आत असलेले एक विशाल झाड रस्त्यावर कोसळल्याने हा रस्ता ब्लॉक करण्यात आला आहे. येथे विजेची डीपी देखील या झाडासोबत कोसळली. त्यामुळे या भागाचा वीज पुरवठा उद्यापर्यंत सुरू होण्याची शक्यता आता मावळली आहे. हे विशाल झाड कोसळले तेव्हा या ठिकाणी कोचिंगचे विद्यार्थी नव्हते. त्याचबरोबर रस्त्यावर वर्दळ थांबली होती. त्यामुळे सुदैवाने मोठी हानी टळली आहे. त्यामुळे वादळ वाऱ्यात पावसात झाडाखाली थांबणे धोक्याचे असते हे येथे अधोरेखित झाले आहे. शहरातील पत्रकार कॉलनी, उमरी, लहान उमरी या सर्व भागातील वीज पुरवठा आज वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने खंडित झाला आहे. शहरातील विविध भागात हीच परिस्थिती असून मोठे नुकसान शहरात झाले आहे. तर महापालिकेची कुठलीही यंत्रणा घटनास्थळी लवकर पोहोचली नसल्याची ओरड नागरिकांची आहे. शहरातील उड्डाणपुलावर पाणीच पाणी जमल्याने शहरातील वाहन चालकांची मोठी अडचण झाली आहे. महापालिका व नॅशनल हायवे यांच्यामार्फत पावसाळ्यापूर्वीची साफसफाई उड्डाणपुलावर न केल्याने उड्डाणपुलावर पाणीच पाणी असून वाहतूक विस्कळीत झाली आहे.